नमस्कार मंडळी, कसे आहात? 4 जुलैला असतो अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन आणि त्या विकेंडला आम्ही आईबाबांसोबत लॉंगेस्ट रोड ट्रिप प्लॅन केली. त्यामध्ये आम्ही विशेष करून अमेरिकेचे वायोमिंग, साऊथ डकोटा आणि मिनिसोटा हे स्टेट बघितले. या प्रवासासाठी आम्ही काल दुपारी निघालो आणि ब्रेक जर्नी करून आम्ही रात्री रोचेस्टर येथील एका हॉटेलमध्ये थांबलो. सकाळी आम्ही 9 वाजता रोचेस्टरवरून निघालो ते संध्याकाळी डायरेक्ट 5 वाजता आम्ही माउंट रशमोरला पोचतोय. Mount Rushmore हे नॅशनल मॉन्युमेंट आहे. इथे बघण्यासाठी फी नाही आहे, फक्त पार्किंगचे जे चार्जेस आहेत $10, तेवढे आपल्याला भरावं लागतं. 2 वर्षापूर्वी आपण इथे येऊन गेलेलो आहोत आणि आता संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर डिटेल व्हिडिओ अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि प्लीज तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हे अमेरिकेतील अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक स्मारक आहे. यावर अमेरिकेतील चार प्रसिद्ध राष्ट्रपती George Washington, Thomas Jefferson, Theodore Roosevelt आणि अब्राहम लिंकन यांच्या चेहऱ्यांची कोरलेली भव्य शिल्पे आहे. हे शिल्प गटसन बोरगम यांनी 1927 ते 1941 दरम्यान कोरलेले होते. इथे अमेरिकेच्या 50 स्टेटचे फ्लॅग लावलेले आहेत. आज इथे सुरू आहे इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन, जे 3 ते 5 जुलैपर्यंत आहे. त्यामध्ये इथे वेगवेगळे इव्हेंट्स आणि ॲक्टिव्हिटी होत्या, जसे इथे आज अमेरिकेतील वायदोलाचा बँडचा परफॉर्मन्स आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे इव्हिनिंग लाईटिंग सेरेमनी आहे. आईबाबांनी हा बँडचा परफॉर्मन्स खूप एन्जॉय केलं. आता आम्ही वाट बघतो आहे की इव्हिनिंग लाईट सेरेमनीची. क्लिअर स्काय असल्यामुळं चंद्रसुद्धा खूप सुंदर दिसतोय. आता थोडा थोडा अंधार पडायला लागला आहे. मे बी आता थोड्या वेळातच इव्हिनिंग लाईटिंग सेरेमनीला सुरुवात होईल आणि हे बघा, झालंय. नेक्स्ट आपण व्हिजिट करूया एक्झिबिट हॉल. या हॉलमध्ये Mount Rushmore कसं तयार झालं याची डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तरी माउंट रशमोरला व्हिजिट केल्यावर या हॉलला जरूर भेट द्या.
आम्हा सर्वांना Mount Rushmore फार आवडलं. तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करून सांगा. उद्या आम्ही बघणार आहोत खूप सुंदर असे 3 इंटरेस्टिंग ठिकाणं. त्यासाठी आमचा नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा. आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.